नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आता मी आलो आहे येवला आणि या येवल्याच्या उड्डाणपुलावरती आहे सध्याच्या कंडिशनला. इकडं येवला आहे आणि येवल्याकडं हलक्या स्वरूपाचा पाऊस चालू आहे सध्या येवल्याच्या पूर्व भागाकडे म्हणजे नाशिककडे आणि इकडं छत्रपती संभाजीनगरकडे कोरडी परिस्थिती आहे. तुरळक तुरळक ठिकाणी आज पाऊस झालेला आहे काही ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला. आज 8 तारीख आहे, 8 मे 2025 आणि इथून पुढचा हवामानाचा अंदाज मी आत्ता देतो आहे. बघा, छत्रपती संभाजीनगरला आज 8 तारीख आहे. 8 तारखेला आपण म्हणजे 5 तारखेपासून 8 तारखेपर्यंत पाऊस सांगितला होता आणि जोरदार स्वरूपाचा बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि आपण 14 तारखेपर्यंतही पाऊस सांगितलेला आहे. त्याच्यामध्ये मोठी वाढ होणार आहे. जवळपास 18-19 तारखेपर्यंत छत्रपती संभाजीनगरला पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. त्याच्यात आज 8, 9 आणि 10 तारखेला मात्र तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहील. म्हणजे थोड्याफार भागातच पाऊस हा पडणार आहे. 2-3 दिवस आपल्याला शेतीची कामे करण्यासाठी हा चान्स आहे. त्यानंतर मात्र 11 तारखेनंतर छत्रपती संभाजीनगरला जोरदार वाऱ्यांसह जोरदार पाऊस होण्याची शक्यता जवळपास 18 तारखेपर्यंत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातच जोरदार स्वरूपाचा वादळी वाऱ्यांसह जोरदार पाऊस पडण्याची शक्यता राहणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज 8 तारीख आहे आणि आज उत्तर महाराष्ट्र, नाशिक, कोकण किनारपट्टी आणि हा जो कमी दाब आहे, या 2-3 दिवस पाऊस कमी होण्याची चान्सेस कसे आहे बघा. तर हा कमी दाब अरबी समुद्रात जात आहे, म्हणजे मुंबईपासून जवळपास 300 किलोमीटर आतमध्ये, 300 तर खाली गोव्यापर्यंत जाणार आहे. गोव्यापासूनही 300-400 किलोमीटर अंतरावरती हा अरबी समुद्रात आतमध्ये जाणार आहे कमी दाब आणि पुन्हा बाष्प घेऊन पुन्हा हा महाराष्ट्राच्या दिशेने वाटचाल करणार आहे. 11 तारखेनंतर पुन्हा छत्रपती संभाजीनगर व महाराष्ट्रात, संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार पाऊस घेऊन जोरदार वाऱ्यांसह हा पाऊस येण्याची शक्यता 11 तारखेनंतर आहे. तोपर्यंत तुरळक ठिकाणी छत्रपती संभाजीनगर आणि महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता राहील. मात्र कोकण किनारपट्टी, संपूर्ण कोकण किनारपट्टीला जोरदार पाऊस आज, उद्या, परवा 2-3 दिवसात आणि पुढेही 18, 19, 20 तारखेपर्यंत होणार आहे. उत्तर महाराष्ट्रालाही 18 तारखेपर्यंत, 17-18 तारखेपर्यंत हा जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा 11 तारखेपासून पुन्हा जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत मात्र तुरळक ठिकाणी हलका मध्यम स्वरूपाचा, मध्यम तर म्हणताच येणार नाही, हलक्या स्वरूपाचाच पाऊस छत्रपती संभाजीनगर व उर्वरित महाराष्ट्रात होणार आहे, याची शेतकऱ्यांनी नोंद घ्या. उद्या लग्नाचे बऱ्याच स्थिती आहे, बरेच लग्न आहे आणि बरेच नवरीच्या वडिलांचे, नवरदेवाच्या वडिलांचे फोन झाले की उद्या पाऊस येणार का? तर बघा, छत्रपती संभाजीनगरला 1200 1362 गाव आहे. त्यापैकी जवळपास 5 ते 10% भागात जास्तीचा जास्ती पाऊस होईल. बाकीच्या संपूर्ण छत्रपती संभाजीनगर जवळपास कोरडा राहील. फक्त 10% भाग जरी म्हणलं तरी 100-150 गावांना किंवा त्यापेक्षाही कमी गावांना पाऊस होण्याची शक्यता उद्याकडे आहे. जास्त पाऊस उद्याकडेही नाही, याचीही सर्वांनी नोंद घ्या. सध्याच्या कंडिशनला ह्या पुलावरती जोरदार वारे चालू आहे, कारण की येवल्याच्या पश्चिम भागाला पाऊस चालू आहे. हलका आणि मध्यम स्वरूपाचा हा पाऊस चालू आहे. शेतकऱ्यांना आनंदाची अशी एक बातमी आहे की बघा, नैऋत्य मान्सून हा लवकरच अंदमान बेटावरती दाखल होणार आहे. तर बघा, अंदमान बेटावर हा 13 तारखेला दाखल होण्याची शक्यता आहे. तर बघा, विषुववृत्तीय समांतर रेषेपासून पूर्वेकडून पश्चिमेकडे प्रशांत महासागराचा प्रवास करत मलेशिया, सिंगापूर, सुमात्रा बेटाच्या उत्तरेकडील भाग ओलांडून भारताच्या अंदमान व निकोबार बेटाच्या दक्षिणेकडील आग्नेय बंगालच्या उपसागरात, म्हणजेच 10 डिग्रीवरती, म्हणजे विषुववृत्तापासून 10 डिग्री अक्षवृत्त व 100 डिग्री पूर्व रेषा उत्तर रेखा उत्तर वृत्त या दरम्यान येत्या 13 तारखेला मान्सून हा दाखल होत आहे. म्हणजे अंदमानच्या बेटावरती त्याच्या दक्षिण भागाला, दक्षिणेकडील आग्नेय भागाला हा दाखल होण्याची शक्यता येत्या 13 तारखेला आहे. 14-15 तारखेलाही तो अंदमान बेटावर असेल आणि केरळला तिथून पुढे जवळपास 10 ते 11 दिवस केरळला येण्यासाठी लागतो आणि त्यानंतर पुन्हा सह्याद्री पर्वतरांगांना ओलांडून पुन्हा महाराष्ट्रात हा पाऊस येण्याची शक्यता असते. तर आपण महाराष्ट्राची तारीख आपण पुढच्या व्हिडिओमध्ये परफेक्ट तारीख देणार आहोत. तोपर्यंत शेतकऱ्यांनी या 2-3 दिवसात आपल्या काय शेतीचे कामं करायचे असेल ते करून घ्या किंवा आपले कांदे भरायचे असेल ते भरून घ्या, कारण की पुन्हा 11-12 नंतर पुन्हा जोरदार पाऊस पडणार आहे आणि सध्याच्या कंडिशनलाही हलका आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पडण्याची शक्यता राहील, याचीही शेतकऱ्यांनी नोंद घ्यायची आहे. धन्यवाद. माझं नाव रवींद्र चांगदेव डमाळे, मुक्काम पोस्ट धोंदलगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर.